तर संजय राऊतांना मी आधीच सांगितलं, त्यांना टीका टिप्पणी करण्याव्यतिरिक्त काही दुसरी भाषा येत नाही. ज्या उद्धव ठाकरेच्या लोकांनी वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाचा विरोध करून अशा लोकांना पाठिंबा दिला की जे लोक खऱ्या अर्थाने ज्यांना आनंद होतो आहे. आणि आता तर उद्धव ठाकरे हे ज्या पद्धतीने किंवा संजय राऊत बोलतात आहे, माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी खऱ्या अर्थाने त्यांना ते समजत नाही, मोदीजींना त्यांना समजायला वेळ लागेल. म्हणजे संजय राऊत वगैरे तर हे फार छोटे आहेत, पण मोदीजींना समजायला संजय राऊतांना आणि उद्धवजींना त्यांच्या जे पिलावळ आहे त्यांना वेळ लागणार आहे. नक्कीच माननीय प्रधानमंत्री मोदीजी राष्ट्र कल्याणाकरता, देश कल्याणाकरता, महाराष्ट्राच्या 140 कोटी जनतेच्या कल्याणाकरता या देशाला कुठल्याही व्यक्तीला कुठली हानी न होऊ देता व्यवस्थितपणे पाकिस्तानचा आणि नक्षलवादाचा बिमोड केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही या संजय राऊतच्या चिथावणी आणि चिथावणीखोर वक्तव्यावर येऊ नका. चिथावणीखोर हे जे आहेत ते जाणूनबुजून चिथावण्या देत असतात आणि इंटरनल सामाजिक स्वास्थ्य खराब करत असतात. संजय राऊतांचं रोजचं बोलणं जे आहे ते सामाजिक स्वास्थ्य खराब करणार आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की योग्य वेळी योग्य निर्णय माननीय प्रधानमंत्री घेतात, घेतले आहे आणि पुढच्या काळातही 140 कोटी भारतीयाला सुरक्षित ठेवण्याचं काम माननीय मोदीजी करतील.
भाजपने इंदिरा गांधीचा इतिहास पाहावा असं संजय राऊत म्हणतात. भाजप इंदिरा गांधीचा इतिहास.
ते काँग्रेसमय झाले आहे ना. संजय राऊतांना आणि संजय राऊत हे काँग्रेसमय झालेले आहेत. त्यांनी आता संविधानच स्वीकारलं आहे काँग्रेसचं, त्यामुळे काँग्रेसची भाषा बोलतात.